नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कापूस बाजार भाव जे की आपल्याकडे आलेले आहेत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजार भाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे फुलंब्री. आवक झालेली आहे 202 क्विंटल, किमान दर मिळतोय 6650, कमाल दर 7050 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली आहे 1510 क्विंटल, किमान दर 6750, कमाल दर 7050 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6950 रुपये. बाजार समिती वर्धा, आवक झालेली 1875 क्विंटल, किमान दर 6550, कमाल दर 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक झालेली 900 क्विंटल, किमान दर आहे 5900, कमाल दर 7045 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6900 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली 118 क्विंटल, किमान दर 6964, कमाल दर 7550 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7257 रुपये. बाजार समिती संगमनेर, आवक झालेली 140 क्विंटल, किमान दर 5500, कमाल दर 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6250 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.